दिव्याक घेऊन इलो कुडात ना.
खाऊ आणला, खाऊ.
खाऊ काल बाबू घेऊन इलेलो, आज दिव्या. मॅगी शेव, मॅगी शेव आणि भजी.
चहा ठेव.
किती रुपयाचे असतील भजी सांग?
हे 20-25 रुपयाचे.
किती रुपयाचे आहेत दिव्या?
50.
पैसे घेतलाय खय?
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. So मंडळी, आज संध्याकाळ संध्याकाळ आपण बऱ्याच दिवसानंतर आज भाड्याक जातो रिक्षेवरती, कारण खाली घराकडे काम चालू आहे. तुमका इल्यानंतर दाखवते. आता पाऊस पडता, पप्पा आणि करतात अळी झाडांका म्हणजे माडांका, त्याच्यामुळे आपणाक आता भाड्याक जाऊचा आणि खूप दिवसानंतर जाते. असं भाड्याक बरेच दिवस मी जाऊकच नाही होते, अजिबात जाऊक नाही होते भाड्याक. आजच्या दिवसात दुसरी पावड आहे माझी, म्हणजे टाइम सेकंड टाईमला जाते आता मी. सकाळी एकदा गेले आणि आता एकदा. सो 5 वाजता बोलवले नाही आणि टाईम झालो एवढो. बघा. तर चाय पितच बसलेले, म्हटलं ब्लॉग पण आपलं चालू करूया. येवा चला, टाइम टाइम चल. जिमी उठ उठ चल.
पाऊस आता तिकडे. हॅलो.
आई गेलो आपले सबस्क्रायबर त्यांचा फोन राजापूरवर ना आई बोलता. चला निघालो आपण आणि हो व्ह्यू मी बरेच दिवसांनी आता बघतोय रिक्षामधलो, असो गाडी चालवतानाचो बरा वाटता. पहिलो सारखो इकडनं तिकडे भाड्यांका फिराय, आता कधीतरीच जाते. पाऊस थोडं थोडं पडता, थोडं थोडं नाया. आत्ता जस्ट बारीक झालो हा. हे बघा इकडे अळी करून झालेली आहेत आमची, आता चालू होत. 3 मिनिटं रवलीत आपणाक पोहोचाक करेक्ट. कुडामध्ये तर पोहोचलो आपण, भाडा मी नेऊन सोडले. सो आपण भाडा सोडलो करेक्ट डॉक्टरकडे आणि त्यांचा अजून वेळ असा. माझा एक छोटासा काम असा ता तोपर्यंत करून घेते मी. मी दुसऱ्या साईडला येले आता आणि जर त्यांचा लवकर झाला तर आपणाक त्यांका जाताना परत एकदा घेऊन जाऊचा. सो बघूया. पाऊस परत जोरदार स्टार्ट झालेला आणि कुडामध्ये वाटतं सारखंच पडत असता आणि पडलं ना का या ठिकाणी पाणी येतं संपूर्ण. हे बघा या साईडला हे रोड पूर्णपणे ब्लॉक असतात, पाणी जरा जरी इला तरी. हे बघा रिक्षात फिराक तेवढा चांगला वाटता, कारण भेजाक होणार नाही फोर व्हीलर म्हणा किंवा रिक्षा. आपण पटापट आपला काम करून घेऊया आणि त्याच्यानंतर बघूया आपणाक जाताना रिटर्न भाडा मिळता काय नाही.
A few moments later.
इलो आपण डायरेक्ट घराक. वाजले एवढे 6:45. त्यांका वेळ होतो, त्याच्यामुळे भाडं आपण घेऊन येऊ नाही रिटर्न येताना. पण दिव्याक घेऊन येलो कुठं आज ना.
खाऊ आणला खाऊ.
खाऊ काल बाबू घेऊन इलेलो, आज दिव्या. मॅगी शेव, मॅगी शेव आणि भजी.
चहा ठेव.
किती रुपयाचे असतील भजी सांग?
हे 20-25 रुपयाचे.
किती रुपयाचे दिव्या?
50.
पैसे घेतलाय खय?
राम पण.
आज आम्हाला पडेत महाग कशी.
कांदे महाग आले.
कांदे महाग हुए.
बाबले फोन करून सांगितलंय म्हणा.
हे ना लगेच काढू होय, नाही तर थंडगार जातली.
त्याच्या आधी लगेच चाय केलेलं असतं, लगेच काढू गाव.
चाय केली आता पण होय. तू झाडू आणून.
मंडळी, मी गेलेले केस जराशे बारीक केले साईडनं, त्याच्यासाठी बोललेले कुठं आज आपला छोटासा काम होता, तर ह्याच काम होता. आणि काल गडबडीत एक लिस्ट वाचूची रवली या गावांची नावा, कारण काल पण मी रिक्षा घेऊन काहीतरी गेलेलं आहे नंतर, त्याच्यामुळे. तर नंतर वाचूया आपण. त्याच्या अगोदर आपण भजनचा काही तो विषय सोडवूया.
बाबू सुटाक नाही हा?
ना, फोन नाही पण नाही.
मॅगी काय करतलस काय नाही?
बाबू इलो का?
एकच पाकीट.
आणि दोन तू बसलं ती.
अरे.
हे बघ, एक दोन.
ते सुपे नूडल्स आणू होय.
गेला का?
अरे पण चिरड करला.
ये बघ ये.
नाही, सेम.
ही नाही, ती दुसरी लालवाली ती.
ॲडव्हर्टाईज दाखवतात ती यिप्पी.
हा, इप्पी नूडल्स.
दादा, हिरवीवाली ती.
का?
हिरवीवाली येता ना.
ती सुपी नूडल्स आहे.
घेऊन ये खायची ती, खाऊन बघूया. खाल्ल्याशिवाय कळायची नाही.
हे ना. हे आता रोज खा. चव नाही लागत.
नको हा. नको आता ते इथे.
भारी कर.
आणि हातात करता.
कोण माका येणार नाही करून मी.
आईक नाही आहे ना करून गो.
त्या दिवशी चार पचपचीत झाली.
आईन काय करता याच्यावर?
चाय.
चावी गाडी का?
चावी तू आणलं?
खिशात, खिशात. चावी आपल्याकडे.
वेगळा काहीतरी खाऊ आणि आणू.
दादा बाजारात नाही.
चावी आणि भाड्याचे पैसे दोन्ही.
आज बुधवार ना, गर्दी होती. पाऊस ना, त्याच्यामुळे ना.
गर्दी होती तर खूप गर्दी, स्टँडवर तर भरपूरच गर्दी.
संध्याकाळची लोक बाजारात जातात आता.
खूप वेळ लागलो.
भाजी बिजी काहीतरी आणू हवी होती.
एकटं रिक्षा लावून का भाजी आणतोय.
त्याका सांगा का काय गावला तुका?
घेऊन इलय जाऊन शोधून.
त्याका मी सांगा होते झाडू आण, माका आणि एसटीत ना आणूच नाही. मी त्याला सांगा विसरले, दादा फोन कर म्हणा, म्हटलं रिटर्न भाडा असताला. हो.
दादा सांगितलं असतं तो बाजारात नाही गेलो ना, येताना घेऊन गेलो असतो तर.
अगो माझा आला का रिटर्न भाडा म्हणून म्हटलं.
हा, दादा सगळं रिटर्न भाडा चढवून झालं
चढवा जरा पालवांची जास्त बोलतात, या सगळ्या गुणधर्म आमच्या गावातलो. आणि दुसरी गोष्ट, भाडा रिटर्नच होता, पण गडबड अशी झाली का त्यांका थोडंसं वेळ लागणार असतो आणि एका घेतलंय आणि त्याच्यानंतर त्यांचा फोन इलो माका, मग एका खंय टाकू वाटेत.
परत येऊची होती ती.
येऊची होती.
झाला म्हणा.
झाला तर काय रवत थंयसर काय रवाचा का त्यांका?
नाही सांगतोय. चल चल केस आपलं.
मी जाते जरा डोक्यात धुवून येते मस्त. मशीन मारून आणलंय वाईट साईडनं
हम्म. हम्म.
केलं ना मिक्स बरं.
हा. बाबू त्या दिवशी कापल्या मस्त कापून इल्लेलो ना.
दुकान बदलल्याचं वाटतं.
काय माहिती हो. बाबू बाबू फोन लावतोय.
येते 2 मिनिटात.
काय सांगा?
2 मिनिटात येते.
इल्लय माणसान तो म्हणतो कालच्या फोन करतो ना म्हणून.
सांगते. करते.
आपला डोके वगैरे धुवून झालेला आणि आपण आता चाय पिऊक बसलो. म्हणजे गरम लागतात अजून, थोडी थोडी गरम आहेत.
ती ना गरम गरम पुडी येत ना हाडली काय नरम जातात आणि ती दुकानात त्यांच्या ना हा तेव्हा बरी कुरकुरीत असतं.
वाफेन नरम जातात वाफेन.
भजी इडली आहे. हम्म?
सकाळची इडली,
हम्म. चाय बरोबर खाता.
सकाळी इडली चटणी होती, पण चटणी जरा ह्या झाली, काय म्हणते, फिकी पडली,
फिकी म्हणजे तिखट जाव नाही, कमी तिखट.
फेल झाली, फेल. चायसोबत इडली चटणी नाही तर मजा येणार नाही. South Indian dish.
Idli sambar, sambar करू भाई तशी इडली सांबार.
काय चटणी घेऊन इला काय?
चहा.
भजी घ्या.
हा त्याचं भाकरवडी. आमची भाकरवडी कितकी राहू दे,
भाकरवडी आणि चकली आमच्याकडे पटकन संपतात.
लगेच संपतात.
पण चकली मस्त होती हा, बाबून खायला आणल्या ती वही तुका चवीक भारीच होत.
आपली फेवरेट भाकरवडी हा.
बाबूचा खायला तरी आवडता दुकाना. काय सांगल्यानंतर हा हायवे ना.
हायवे येता तर टेन्शन नाही, गर्दी नसता आणि परत काय सायडी का सर्व्हिस रोड येतात आहे ना.
हम्म.
लोक मस्त गाडी थांबव को दारात जाऊ पडा.
हा थांबव काय भारी, मी सगळ्यात थांबते
आणि मुळात ना
मी आता
तू साखरेचा काप घेतला ना तिथं.
त्या दुकानात.
तो तो
सत्यम हॉटेलच्या बाजूक,
हम्म. आणि फ्रेश असतं हा सगळं.
कांबळे
एकदम भारी.
हम्म.
आणि मस्त अगदी रुपया तुझा मारा वापस येतले.
पहिला समोर झाड आणि होता ना अगोदर रस्तो जाऊच्या आधी.
पहिलं सिंगल असतं होतं ना,
हम्म. त्या झाडाला का आम्ही झाडाकडे गाडी लावून जाऊ त्यांच्या दुकानात.
सगळे थंयच थांबत पहिले. त्यांचं जरा अलीकडे हा सत्यम हॉटेलकडेच झाड होता.
हम्म.
चकली मस्त. भज्याचं लक्षच गेलो.
माझ्या विसरले सगळे. बाबू येऊक नाही, बाबू येतलो.
नरम नरम होत ना त्याच्यामुळे जरा.
बाबू कामावरती जरा वाटतं उशीर जातो आज.
लेट होतो फोन केलेला. म्हणजे तुझ्या फिकी फिकी लागतात.
आमची चाय आली नोटीस केलं तर तुमका केशरी दिसत असतली, कशामुळे आई?
काय माहिती, दुकान चांगले नाही पण त्या आपण सुट्टी चाय पावडर चांगली म्हणा घेतो. आम्ही कधी आणलो नाही, पहिल्यांदाच आणली. तर त्याच्यात कलर हा, कारण चाय टाकली पाणी येत ना कसं कसं ऑरेंज कलर वरती येता. आणि चाय बघा खजूर पाणी सारखी दिसता दूध घातल्यानंतर.
दिसतं अशी पण टेस्ट असा
चव हा, पण त्याच्या ह्याच्यात ना कलर हा, रसना सारख्या पाणी येतं वरती कोऱ्याच्या पावडर टाकल्या टाकल्या.
दिसाक भारी दिसता. या खूप वेळानंतर आता भेटतो तर मध्ये मध्ये असे ब्रेक घेऊचे लागतात, कारण मी परत एकदा भाड्याक गेलेले आणि त्याच्यामुळे उशीर झालेलो असा. बाबूची वाट बघीपर्यंत बाबू इलो आणि त्याच्यानंतर मी जाऊक गेले भाड्याक. सो नाश्ता करताना आज बाबू काय दिसाक नाही.
बाबू लेट इलो. आधीच सांगणार त्यांना उशिरा येतले म्हणा, मग आम्ही चाय पिऊ घेतली आणि सगळा झाला आणि मग बाबू येलो. आणि कालची तर अर्धी नावा रवलेली, एक पान रवलेला वाचूचा.
आणि याच्यावरती कमेंट पण होते की म्हणजे हा आखेरी गावाचं नाव योग नाही, तर मी तर म्हटलं लिस्ट चेक केलंय तर लिस्टमध्ये तर दिसता नाव.
आमच्या गावात
नंतर माझ्या लक्षात दिला की कमेंट दिली की शेवटची लिस्ट वाचूकच नाही आणि माझ्या पण नंतर गडबडीत नाही, कारण काल पण रिक्षा घेऊन गेलेले जसं की बोललंय आणि आज पण. आता रवलेली नावं ती वाचून टाकूया.
तर रवलेली नावं चेंदवण, देऊळवाडी, ढोलकरवाडी, डिगस, दुर्गानगर, गांधीग्राम, गांधीनगर हे खंय इले माहिती नाही. तर गावगड, गावराई, घाडीगाव, घाटकरनगर, घावनळे, आकेरी, आडेली, आंब्रड, अनाव, आंदुर्ले, आंजिवडे, आवळेगाव, बांबार्डे तर्फ कळसुली ह्या माहिती आहे, पण बांबार्डे तर्फ मानगाव ह्या काही माहिती नाही आहे. ऐकाक नाही, ऐकण्यात योग नाही असा. परत बांबोळी तर्फ हवेली ह्या पण नाही ऐकण्यात योग. बाव, बेलनदी, काय बेनगाव, भडगाव आणि भडगाव ख म्हणजे खुर्द असतला आणि भडगाव बिके म्हणजे तर बुद्रुक असं असतला असा अंदाज आहे माझं तरी. आणि बांबोळी माहिती आहे, बाव बांबोळी, पण बांबोळी तर्फ हवेली ह्या काय माहिती नाही आहे. तर हे इतके गाव रवलेले.
हे वाचूचे आमचे रवलेले.
घेतले गाव बघू आता कधी जाव गावतात.
आणि खरोखरच आम्ही ऐकाक नाही होतो, नावा खूप वेगवेगळी असत. वाटलेला अशी नावं असतली जी आमकां माहिती असत जवळपास, तर काही नावं अशी आहेत जी काही संपर्कच नाही आमचो.
आणि तर आम्ही म्हणजे विचारू पण जर कोणत्या गावात न असले ना तर मग सांगा. म्हणजे आता समजा आमका आता माहिती नाही काय गांधीग्राम ह्यो गाव खंयसर आसा किंवा गांधीनगर, तर असे विचारून पण आम्ही येऊ, कारण आमका माहिती नाही. तर मग असं कोण जर त्या गावात असलं तर सांगा की म्हणजे त्या गावाच्या बाजूचं गाव कुठचं किंवा काय असं,
म्हणजे आमका पण थोडा सोप्या पडात.
आणि थोडं पावसाचं प्रमाण जास्ती आहे म्हणून.
हे मोठा विषय असा. हा, पाऊस आता कमी झालो का मग काय विषय नाही, म्हणजे बाहेर पडला तर निदान रेकॉर्ड करूक तरी मिळावं होया.
हा,
आणि आणि काय राहुला आणि काहीतरी सांगूचा राहुला मी विसरलोय गडबडीत. आणि कमेंट भरपूर जणांनी करून सांगितल्यानी गावांची नावं आपण कुठं नाव, कोणी कोणी माहेर सांगितलं इकडे आपला, खूप भारी वाटला. म्हणजे तुमका नक्कीच बघू आवडतला, ह्यो सुद्धा काय विषय नाही मोठं.
आणि यूट्यूबचा एक फायदा म्हणजे काय, बरेच वर्षांनी म्हणजे जेव्हा आम्ही शाळेत असताना माझी मैत्रीण तेव्हा आमची मैत्री होती, एका वर्गात आम्ही होतो. तर यूट्यूबच्या माध्यमातून माझी मैत्रीण भेटली. तर तिनं व्हिडिओ, तिच्या मुलांना व्हिडिओ बघल्यानंतर तिका दाखवल्यान, तेव्हा तिनं पालव म्हटल्यानंतर ओळखल्यानंतर ओंकारच्या पप्पांका बघल्यान तेव्हा त्याची ओळख झाली आणि आज कॉल केल्यान. तर हे एक म्हणजे चांगला फायदा काय तर आपले जे मित्रमंडळी आहेत किंवा कोण असे आपल्या कधी भेटलेले असे लांब असतात, आपण बरेच वर्ष भेटणं नाही, तर ह्या माध्यमातून भेटतात. तर बरा वाटला ऐकान आणि इतक्या वर्षांनी आम्ही आज बोललो, खूप मस्त वाटलं.
तर आता काय नाही, आता करते आजचो ब्लॉग इकडेच एंड, कारण टाइमच भरपूर झालेलो, 11 वाजा गेलेले असतात, म्हणजे किती उशिरा भेटते तो विचार करा. आणि घराकडे असले का असंच होता, कंटिन्यू होणार नाही, काही नाही काहीतरी जाऊचं लागतं काम असला काय, आणि त्याच्यामुळे असा होता. सो आता करते मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.
Bye.